नमस्कार, शैक्षणिक संख्याशास्त्राच्या या सत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सहसंबंध गुणकामधील स्पिअरमनची श्रेणी अंतरपद्धती अभ्यासणार आहोत. सहसंबंध गुणक मोजताना दोन श्रेणींचा वापर होतो, एक पियर्सनची श्रेणी आणि ही स्पिअरमनची श्रेणी. यापैकी स्पिअरमनची श्रेणी अंतरपद्धती ही त्या मानाने सोपी असं गृहीत धरलं जातं आणि त्याचाच आज आपण अभ्यास करणार आहोत. स्पिअरमन श्रेणी अंतरपद्धतीचं जर सूत्र बघितलं तर हे जे चिन्ह आहे रो, याला रो म्हटलं जातं. हे स्पिअरमनच्या अंतःश्रेणीचं किंवा सहसंबंध गुणकाचं हे चिन्ह आहे. रो बरोबर 1 वजा 6 गुणिले ह्याचं हे चिन्ह आहे समेशन समेशन ऑफ डी स्क्वेअर भागिले एन, यनचा वर्ग वजा 1, हे आपल्याकडे सूत्र आहे. आता यामध्ये इथे एक गणित दिलेलं आहे. या गणितामध्ये एका विद्यार्थ्याचे गणिताचे आणि विज्ञानाचे गुण दिलेले आहेत काही विद्यार्थ्यांचे एका वर्गातील, आणि या गुणांवरून आपल्याला त्या दोन विषयामधील सहसंबंध शोधून काढायचा आहे. आता या विद्यार्थ्यांची इथे नावे दिलेली आहेत, ए पासून जवळपास जेपर्यंत नावं आहेत आणि प्रत्येकाचे यक्स हे गणिताचे गुण आहेत आणि वाय हे विज्ञानाचे गुण आहेत. तर प्रत्येकाचे असे गुण दिलेले आहेत आणि हे कच्चे गुण आपण इथे मांडलेले आहेत. मग या कच्च्या गुणांचा आपल्याला गुणानुक्रम करायचा आहे, ज्याला रेटिंग म्हटलेलं आहे. हे आरने दाखवलं जातं. आर यक्स, यक्सचं गुणानुक्रम आपण इथे मांडणार आहोत आर एक्समध्ये आणि वायचं गुणानुक्रम आर वायमध्ये मांडणार आहोत. आता हे गुणानुक्रम करत असताना आपण काय करतो, तर ह्या कोष्टकामध्ये सगळ्यात जास्त गुण हे कशाचे आहेत त्याला आपण क्रमांक 1 देतो. जसं इथे 70 आहे, 70ला आपण इथे 1 दिलेला आहे. यानंतर जर त्यापेक्षा कमी संख्या ही 62 आहे, त्याला आपण 2 दिलेला आहे. त्यानंतर 60 आहे, त्याला 3 दिलेलं आहे. त्या 60 नंतर 58 आहे, परंतु जर बघितलं आपण तर 58 हे दोनदा आहे, म्हणून 58ला एकदा आपण 4 देणार आहोत आणि नंतर दुसरा 5 देणार आहोत आणि 4 आणि 5 याचं मध्यमान काढणार आहोत, जे ते 4.5 हे आपण दोन्ही ठिकाणी देणार आहोत. आता आपला 4 आणि 5 दोन्ही झालेलं आहे 4.5मध्ये. यानंतर पुढचं जर बघितलं आपण तर ते आहे 56. मग हे 4 आणि 5 नंतरची संख्या आहे 6, त्यानंतर आहे 54 7, त्यानंतर आहे 45 8, त्यानंतर 44 9 आणि 40 10. अशा पद्धतीनं आपण वायचंही इथे करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काढायचं आहे डी, आणि डी म्हणजेच आर एक्स वजा आर वाय. मग 7मधून 2 गेले तर 5, 3मधून 5 दशांश 5 गेले तर वजा 2.5 अशा पद्धतीनं आपण हे डी काढून घेतलेलं आहे. डी काढून घेतल्यानंतर आपल्याला ह्या डीचा वर्ग करायचा आहे, डी वर्ग, कारण आपल्या सूत्रामध्ये इथे D summation of D square अशा पद्धतीचं आहे. ही किंमत आपल्याला काढण्यासाठी आपल्याला डी वर्ग करणं गरजेचं आहे, म्हणून या डीचा वर्ग आपण इथे करून घेतलेला आहे. आणि याची सगळी जर बेरीज बघितली तर ती 50 येते. मग आपल्याजवळ डी वर्ग आहे. एकूण विद्यार्थी आपल्याजवळ जर बघितले एपासून जेपर्यंत 10 आहेत, म्हणून number of student N is equal to 10 असं आपण आपल्याजवळ आता एन आहे, डी स्क्वेअर आहे. सूत्रामधील दोन्ही संख्या आपल्याजवळ आहेत. या किमती ज्या आहेत चिन्हांच्या, या सगळ्या किमती आपण इथे ठेवणार आहोत. 1 वजा 6 गुणिले डीचा वर्गाची किंमत आहे 50, 10 गुणिले एनचा वर्ग 100 वजा 1, 1 वजा 300 भागिले 990, ह्याला जर आपण भागाकार केला तर 1 वजा 10 भागिले 33 असा येतो. आणि याचं जेव्हा आपण उत्तर सोडवतो तेव्हा रोची संख्या ही अधिक 0.7 अशी येते. जर सहसंबंध गुणकाचा आपण कोष्टक बघितलं, जे मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्याची लिंक पण मी इथे देणार आहे, ती पाहून घेणे. त्या कोष्टकानुसार आपण हा सहसंबंध जर बघितला तर हा सहसंबंध उच्च सहसंबंध आहे आणि त्यासोबत धन सहसंबंध आहे. अर्थात जर गणिताच्या अध्ययनाचा हा फायदा हा विज्ञानाच्या अध्ययनामध्ये होत असतो, म्हणून हा सहसंबंध धन आणि उच्च असा सहसंबंध आहे असं आपण म्हणू शकतो. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.